राज्याच्या विविध भागातील साधू संतांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. महायुती सरकारनं साधू संतांबद्दल घेतलेल्या सकारात्मक भूमिकेबद्दल साधूंनी मुख्यमंत्री शिंदे यांचा सत्कार करून आभार मानले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे Kolhapur दौऱ्यावर आहेत. या पार्श्वभूमीवर आज राज्यातील विविध साधू संत त्यांच्या भेटीसाठी आले होते. मुख्यमंत्री शिंदे यांनी साधू संतांच्या संरक्षणासाठी तसंच त्यांच्या विविध समस्या मार्गी लावण्यासाठी शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेची स्थापना केली आहे. या सेनेच्या वतीनं हे साधू संत Kolhapur आत आले होते. बाळूमामाच्या नावानं चांग भलं असा जयघोष करत संत बाळूमामा देवस्थान आणि राज्यभरातील बाळूमामा भक्तांनी मुख्यमंत्री शिंदे यांचा काळी घोंगडी तसंच भंडारा देत त्यांना सत्काररूपी आशीर्वाद दिले. यावेळी श्री निळकंठ शिवाचार्य महाराज धारेश्वर, वेदांताचार्य स्वामी निर्मलानंदगिरी, योगी शीतलनाथ, महास्वामी कैलास भारती, महास्वामी महादेव महाराज, श्री जंगली महाराज संस्थानचे प्रीतम आनंद महाराज, बाळासाहेब महाराज पाटील, स्वामी समर्थ केंद्र गोसेवक अरुण पाटील, विजय वरुडकर यांच्यासह प्रमुख संत उपस्थित होते.